नमस्कार, आपण पाहत आहोत लोकदक्ष मराठी न्यूज. सैनिकांचे जीवन, जो देशाच्या संरक्षणासाठी सीमेवर तैनात असतो, अनेक गोष्टींचा त्याग करावा लागतो. कठोर प्रशिक्षण, शिस्त आणि देशासाठी लढण्याची तयारी, आरामदायी जीवनशैलीचा अभाव आणि कधीही प्राणाची बाजी लावण्याची तयारी. असेच लढाऊ जिद्दीचे सावखेडा बुद्रुक येथील राजेश धना सोनवणे, माजी सैनिक, सुभेदार या पदावरून निवृत्ती होऊन आज ते उपसरपंच आहेत. देशसेवा करून गावातील अडीअडचणी, समस्या कशा सोडवाव्या हे त्यांना त्यांच्या लढाऊ वृत्तीमुळे त्यांना शांत बसू देत नाही. त्यांनी गावातील अनेक समस्या मार्गी लावल्या, पण सावखेडा खुर्द व बुद्रुक या गावातील स्मशानभूमी नव्हती. पूर्व सर्व्हिस करून आल्यावरही एक स्मशानभूमी होत नाही ही एक शोकांतिका होती. पण फौजी स्वभाव असल्या कारणाने हाती घेतलेले काम पूर्ण झाल्याशिवाय शांत बसणार नाही असे त्यांनी ठरवले व स्वखर्चानेच एप्रिल 2025 पासून स्मशानभूमीचे काम सुरू केले. त्यानंतर आमदार निधीतून स्मशानभूमी काँक्रिटीकरणासाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. स्मशानभूमीसाठी अंदाजे 10 लक्ष रुपये लागतील असे त्यांनी सांगितले. या प्रसंगी श्री गोविंद काळे, ग्रामपंचायत अधिकारी यांनी त्यांचे कौतुक केले आहे. अशा या माजी सुभेदार व उपसरपंच यांना त्यांच्या कौतुकास्पद कामाबद्दल गावकऱ्यांनीही त्यांचे आभार मानले आहेत व लोकदक्ष मराठी न्यूज यांच्याकडून त्यांना मानाचा सॅल्यूट आहे.
राजेश धना सोनवणे, सावखेडा बुद्रुक, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी आर्मी रिटायर आहे. मला रिटायर होऊन 6 वर्षे झाले. ज्यावेळेस मी रिटायर होऊन गावावर आलो, 2019 मे मध्ये मी रिटायर झालो आणि गावात आलो. गावात आल्यावर मी बघितलं की गावाची कंडिशन, ज्या वेळेस मी 89 मध्ये जसं गाव सोडलं होतं त्याचप्रमाणे गावामध्ये कोणताही बदल झालेला नव्हता, काहीच डेव्हलपमेंट झालेलं नव्हतं. तर मी हा निर्णय घेतला की अगर मी स्वतः अगर ह्या कामामध्ये अगर आलो तर काहीतरी बदलाव करू शकतो, काहीतरी डेव्हलपमेंट करू शकतो. त्या कारणाने मी निवडच योगायोगी त्या टायमाला निवड होती आणि मी निवडला उभं राहिलो आणि मी निवडून आलो. मी सरपंच पदासाठी निवड केली होती, परंतु लेडीजची जागा आल्यामुळे मी काही सरपंच झालो नाही, तर मी उपसरपंच पद घेतलं. तरी सुद्धा आम्ही गावामध्ये आरो बसवला, व्यायामशाळा केली, ग्रामपंचायत ऑफिस बनवलं, तलाठी ऑफिस बनवलं, रोड बनवले, नाल्या, हा ग्रामपंचायतच्या थ्रू हे सगळं काम आम्ही केलंय. आणि आमच्या गावामध्ये 10 वर्षापासून मशानभूमी नव्हती. तर त्या कारणाने, त्या मशानभूमी का नव्हती? कारण की जी जुनी मशानभूमी होती, जी पहिले कागद कारवाई करायची गरज पडत नव्हती, कोणत्याही ठिकाणी आपण बांधू शकतो, परंतु काय नियम बदलत राहतात, त्यामुळे आता या 5 वर्षापासून आमच्या गावामध्ये 12 लाख रुपये ग्रांट येत होता, परंतु ग्रामपंचायतच्या मालकीची जागा नसल्यामुळे आम्ही ती काही बांधू शकलो नाही.
त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले. भैरवनाथाच्या पडितामध्ये पण आम्ही 20 गुंठे जागा ही कलेक्टरकडून मंजूर करून आणली. परंतु गावाचं म्हणणं असं होते की ती जे यात्रा भरते त्यामुळे तिथे मशानभूमी नाही बनली पाहिजे, त्यामुळे तेही काम कॅन्सल झालं. मग आम्ही गावकऱ्यांशी मागणी केली, 2 जणांना मी मागणी केली की ग्रामपंचायतसाठी तुमची थोडीशी जागा आम्हाला पाहिजे, तर त्यांनी पहिले हो म्हटलं, नंतर नाही म्हणून पडले. मग त्यामुळे मला खूप खंत वाटत होती. लांब लांबचे जे मोती ठेवायला येत होते माणसं, ते म्हणायचे तुमच्या गावामध्ये मशानभूमी नाही आहे, तर मला खूप कमीपणा वाटायचा. त्या कारणाने मी गावामध्ये सगळ्या गावाची बैठक बसवली आणि त्यांच्या निर्णय घेऊन सगळ्यांचं सहमतीने मग मी बहुळा नदीच्या पात्रामध्ये ही मशानभूमी स्वतःच्या पैशाने सुरू केली. तर आतापर्यंत मला म्हणजे कंप्लीशन होईपर्यंत मला 10 लाख हे पुरे पैसे लागतील.
ग्रामपंचायतची जागा नव्हती का मशानभूमी?
मशानभूमीसाठी ग्रामपंचायतची जागाच नव्हती.
आणि गावठाण वगैरे नसल्यामुळे?
गावठाण होतं, पण ते गावठाण आपलं गाय गुरुचरण आहे, ते भैरवनाथाचं क्षेत्र आहे, त्याच्यामुळे आपण तिथे करू शकत नाही. तर गावाच्या आसपास ग्रामपंचायतची मालकीची जागाच नव्हती, त्यामुळे मला मग निर्णय घ्यावा लागला आणि बहुळा नदीच्या पात्रामध्ये मी ही मशानभूमी बांधली.
ग्रामपंचायतच्या निधीतून बांधता नाही येत होतं का तुम्हाला?
ग्रामपंचायतच्या निधीतून बांधण्यासाठी आपल्याला ते ग्रामपंचायतच्या मालकीचा उतारा पाहिजे, कारण की जो पण ठेकेदार असतो त्याला पैसे काढायसाठी त्रास होतो. त्या कारणाने ती उतारा नसल्यामुळे ती काही बनू शकली नाही सरकारी निधीमधून.
ते निधी येत होती का?
निधी येत होती, 5 वर्षापासून 12 लाख रुपये येत होते आणि वापस जात होते.
आता ही जी जागा आहे, आता कोणाच्या मालकीची आहे?
ही कोणाच्याच मालकीची जागा नाहीये, ही नदीपात्राची जागा आहे.
भविष्यात जर कोणाच्या मालकीची करायची असेल तर तुम्ही काय कराल?
भविष्यात कोणाच्या मालकीची करायची म्हणजे मला ही जी जागा आहे ही ग्रामपंचायतच्या मालकीची करायची आहे. त्यासाठी मी मीटिंगमध्ये विषय घेतला होता आणि ग्रामसेवक आप्पाला पण सांगितले की ही जेवढी मशानभूमीची जागा आहे ही ग्रामपंचायतच्या नावे लावण्यात आली पाहिजे.
ग्रामपंचायतवाल्यांचं काय म्हणणं?
ग्रामपंचायतवाल्यांचं काहीच म्हणणं नाही आहे. ते होकार दिला त्यांनी की ठीक आहे, ही जागा आपण ग्रामपंचायतच्या नावे लावून घेऊ.
ही स्मशानभूमी सार्वजनिक आहे.
ही स्मशानभूमी मी फक्त माझ्या समाजासाठी नाही करत आहे. मी हे दोघं गाव आहे, सावखेडा बुद्रुक आणि सावखेडा खुर्द, हे मी जेव्हा लहान होतो तेव्हापासून परंपरा चालू आहे. इथे ज्या ठिकाणी मी ही स्मशानभूमी बांधतोय ह्याच ठिकाणी ते प्रेतचा अंतिम संस्कार करत आहे. त्यासाठी मी दोघां गावांसाठी हा निर्णय घेतला. दोघा गावांसाठी ही सार्वजनिक
काळे, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सावखेडा बुद्रुक. आमच्या इथं स्मशानभूमी, गावाला स्मशानभूमी नव्हती. जुनी जी जुनी होती ती पडली होती. त्यामुळे भाऊच्या माध्यमातून तो म्हणे, बा मी माझ्या स्वखर्चानं स्मशान बांधून देतो. परंतु त्यांची अट अशी होती की बा मी स्मशानचं बांधकाम पूर्ण मी माझ्या स्वखर्चानं करेल, पण बोर्ड लिहिताना माझ्या आईचं नाव देईल. आम्ही सगळे ग्रामपंचायत सदस्य वगैरे सर्वांनी त्यांना अनुमती दिली आणि आम्ही स्वतः जाऊन तिथं ते कामाला सुरुवात केली. आज ते स्मशानभूमीचं काम जवळपास पूर्ण झालं आहे.
काहीतरी समाजसेवा करताय बाबा.
आणि ते त्यांचं नेहमी समाजसेवा काय नेहमी करतात.